सांगलीच्या जतमध्ये अभियंता आत्महत्या प्रकरणावरनं भाजप आमदार Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Jayant Patil यांच्यात संघर्ष वाढलाय. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांकडून जयंत पाटलांवर खालच्या पातळीवर जहरी टीका करण्यात आली आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट चांगलाच आक्रमक झालाय. पडळकरांच्या विरोधात सांगली आणि जतमध्ये आज आंदोलन करण्यात येणार आहे. सांगलीमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून पडळकर यांच्या निषेधार्थ निदर्शनं करण्यात येतील. त्यासोबतच जतमध्ये महाविकास आघाडीचे नेते आणि इस्लामपूर मतदारसंघातील Jayant Patil यांचे समर्थक एकत्रित जतमध्ये भव्य मोर्चाही काढणार आहेत. एकीकडे पडळकरांनी केलेली टीका आणि त्यानंतर आज पवार गट आक्रमक.
जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला.
तर फडणवीस पडळकरांना समज देतील, सगळ्यांनी बोलताना तारतम्य बाळगावं, राजकीय संस्कृती जपायला हवी असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे.
आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे.